पंढरपूर तालुका व ग्रामीण पोलिसांची अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई, मुद्देमाल हस्तगत. संभाजी पुरोगोसावी, प्रतिनिधी, सोलापूर. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी टी वाय मुजावर यांनी पोलीस पान ठाण्याचा पदभार घेतल्यापासून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील आहेत. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याला खमक्या अधिकारी मिळाला असल्याची ग्रामीण भागात व त्या परिसरात नागरिकातून चर्चा होत आहे. तसेच त्यांच्या कडक कारवाईमुळे अवैधरित्या धंदे करणाऱ्या व्यावसायिकाचे तसेच अवैधरित्या विनापरवाना वाळू माफियाचे देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्यामुळे चांगलेच धाबे दणाणले असून पंढरपूर तालुका व ग्रामीण पोलिसांची वाळू माफियावर ब कारवाईचा बडगा सुरूच आहे. यामध्ये शनिवारी मध्यरात्री दोन पिकअप गाड्या जप्त, दोन ब्रास वाळू जप्त असा एकूण जवळपास दहा लाख बारा हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, A S I Tondle, police constable Sunil More, Gajanan Mali, police police constable Rahul Jagtap, police constable Nalawade यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. धन्यवाद.